नमामि शमीशान निर्वाणरूपम् विभुं व्यापकं ब्रह्मवेदस्वरूपम् निजं निर्गुणं निर्विकल्पं निरीहम् चिदाकाशमाकाशवासं भजेऽहम्।
नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते ॲडव्होकेट प्रवीण गोगावले. दर पौर्णिमेला त्यांच्याकडून आपल्याला नसतं. आणि आज प्रज्वल विजय सोनार यांचा वाढदिवस आहे, त्यांनी पण एक छोटीशी मदत आपल्याला अन्नदानासाठी केलेली आहे आज. धन्यवाद. नमस्कार, कसं आहे जेवण? छान आहे, भाजी आवडली. आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते ॲडव्होकेट प्रवीण गोगावले. दर पौर्णिमेला त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद. दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते प्रवीण गोगावले वकील आहेत. दर पौर्णिमेला त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद. नमस्कार, कसं होतं जेवण?
खूप छान जेवण.
बरं, भाजी आवडली?
अतिशय छान जेवण आणि तुमची सेवा खूप म्हणजे परमेश्वरापर्यंत पोहोचण्यासारखी तुमची सेवा आहे.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. मावशी, आवडलं जेवण? दादा नमस्कार, कसं आहे जेवण? आवडलं? भाजी आवडली? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते ॲडव्होकेट प्रवीण गोगावले. दर पौर्णिमेला त्यांच्याकडून आपल्याला जेवण असतं. आणि आज प्रज्वल विजय सोनार त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यांनी एक छोटीशी मदत आपल्याला आज अन्नदानासाठी पाठवली. धन्यवाद. कसं आहे जेवण? आवडलं? धन्यवाद. आवडलं दादा जेवण? मावशी? ओके. दादा आवडलं जेवण? ओके, धन्यवाद. आवडलं? आज ज्यांच्या सौजन्याने आपल्याला दहा रुपये जेवण लाभलं आहे ते ॲडव्होकेट प्रवीण गोगावले. दर पौर्णिमेला त्यांच्याकडून आपल्याला अन्नदान असतं. धन्यवाद. मावशी, जेवण आवडते? आवडलं? धन्यवाद.
मृगाधीश चर्मा।